सर्व दर्शकांचे आमच्या स्वाध्याय आणि गृहपाठ या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग दोन, धडा सहावा, स्वराज्यस्थापनेची प्रतिज्ञा याचा संपूर्ण स्वाध्याय आणि प्रश्न उत्तरे.
एक. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा.
उत्तर अ. पुण्याच्या नैऋत्येला असलेले रायरेश्वराचे देवालय मोठे रमणीय स्थान होते. आ. मावळात ठिकठिकाणी काही देशमुख मंडळी आपली वतने सांभाळत बसली होती. इ. शहाजीराजांनी शिवरायांची स्वतंत्र राजमुद्रा तयार केली होती.
दोन. प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. रायरेश्वराच्या देवालयात शिवराय शेवटी निश्चयाने काय बोलले?
उत्तर. हिंदवी स्वराज्याच्या रूपाने हे राज्य व्हावे असे श्रींच्या मनात आहे. श्रींचे मनोरथ आपण पूर्ण करूया असे रायरेश्वराच्या देवालयात शिवराय शेवटी निश्चयाने बोलले.
आ. जिजाबाईंना कोणता विश्वास वाटू लागला?
उत्तर. आपण मनी जे धरले ते बालराजे पूर्ण करणार असा विश्वास जिजाबाईंना वाटू लागला.
इ. शिवरायांनी कोणत्या गोष्टींची खडानखडा माहिती मिळवली?
उत्तर. चोरवाटा, भुयारे, तळघरे, दारुगोळा, हत्यारे आणि शत्रूंच्या फौजांची ठाणी या गोष्टींची शिवरायांनी खडानखडा माहिती मिळवली.
इ. शिवरायांनी कोणत्या गोष्टींना आळा घालायचे ठरवले?
उत्तर. मावळांतील मराठ्यांच्या आपापसातील भांडणांमध्ये मराठ्यांची शक्ती वाया जाते म्हणून शिवरायांनी भांडणांना आळा घालायचे ठरवले.
तीन. दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. अ. शिवरायांचे ध्येय कोणते होते?
उत्तर. शिवरायांचे ध्येय हिंदवी स्वराज्य म्हणजेच सायांचे स्वतंत्र राज्य स्थापन करणे, परक्यांची गुलामी न करणे, तसेच हिंदवी स्वराज्य स्थापनेसाठी सर्वस्व अर्पण करणे हे होते.
आ. शिवरायांचा कोणता नित्यक्रम सुरू झाला?
उत्तर. स्वराज्यस्थापनेच्या उद्योगाला लागल्यानंतर शिवरायांचा नित्यक्रम मावळ्यांना घेऊन तलवारीचे हात करणे, घोडदौड करणे, डोंगरांमधील आडमार्ग शोधणे, खिंडी, घाट, चोरवाटा निरखणे असा सुरू झाला. हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या एका क्लिकमुळे आम्हाला आणखी चांगलं कंटेंट तयार करण्याची प्रेरणा मिळते. नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा एकदा धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.